भारताच्या पहिल्या राष्ट्रध्वजाला रविवारी जंजिरे वसई किल्ला येथील नरवीर चिमाजी आप्पा स्मारकाजवळील ऐतिहासिक ठिकाणी मानवंदना देण्यात आली. या विशेष प्रसंगी ध्वजाला तब्बल एकशे अठरा वर्षे पूर्ण झाली असल्यानं या कार्यक्रमाला विशेष ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले. या कार्यक्रमाचे आयोजन किल्ले वसई मोहीम परिवार या संस्थेतर्फे करण्यात आले. राष्ट्रध्वजाचे स्मरण करून उपस्थितांनी स्वातंत्र्य संग्रामातील बलिदान आणि देशभक्तीचा वारसा याला सलाम केला. या मानवंदना सोहळ्यास इतिहासप्रेमी, अभ्यासक, दुर्गमित्र आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी राष्ट्रध्वजास वंदन करत देशभक्तीचा संकल्प पुन्हा दृढ केला. विशेष बाब म्हणजे एकशे अठरा वर्षे पूर्ण झालेला हा ध्वज भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील ऐतिहासिक स्मृती आहे. वसई किल्ला हा मराठ्यांच्या पराक्रमाचा साक्षीदार असून येथे असा कार्यक्रम होणे अभिमानाचे मानले जात आहे. या सोहळ्यामुळे वसई परिसरातील ऐतिहासिक आणि देशभक्तीपर वातावरण अधिकच भारावून गेले आहे.